नवापूर नगर परिषद निवडणूक, काँग्रेसचा दमदार शक्ती प्रदर्शनात नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल. नवापूर आगामी नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाने जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत नामांकन अर्ज दाखल केला. या नामांकन अर्जासोबत तब्बल तेवीस नगरसेवकांचे अर्ज दाखल करण्यात आले असून काँग्रेसकडून ताकदवान संघटनेची झलक आज दिसून आली. नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल करण्यासाठी निघालेल्या रॅलीत नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक तसेच तालुक्यातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवक काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्धतेने सहभागी झाले होते. ढोल ताशांचा गजर, घोषणाबाजी आणि काँग्रेसच्या झेंडा फडकावत नवापूर शहरात निवडणूक वातावरण अधिक रंगतदार केले. रॅली शहरातील प्रमुख मार्गाने मोठ्या उत्साहात पुढे सरकत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात दाखल झाली. येथे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या नेतृत्वाखाली माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनीताई नाईक यांचे उपस्थितीत नामांकन अर्ज अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आला. यावेळी सर्व तेवीस संभाव्य नगरसेवक आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलेल्या या शक्ती प्रदर्शनामुळे आगामी निवडणुकीत काँग्रेसकडून मजबूत लढत होणार असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. शहरातील महत्त्वाच्या समस्या, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, नागरिक सुविधा या मुद्द्यांवर काँग्रेसकडून सकारात्मक दिशा देण्याचे आश्वासन दिले जात आहे. आजच्या सामर्थ्यवान उपस्थितीने काँग्रेस पक्षाची नवापूर नगर परिषद निवडणुकीतील लढत अधिक रंगतदार झाली असून पक्ष कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड.